C for Chanakya. महान ज्ञानी आणि राजकारणी चाणक्य हे प्राचीन भारतातील एक अतिशय बुद्धिमान आणि नीतिमान व्यक्तिमत्व होते. त्यांचे खरे नाव विष्णुगुप्त असे होते. लहानपणापासूनच त्यांना शिक्षणाची खूप आवड होती. त्यांनी वेद, शास्त्र, अर्थशास्त्र आणि राज्यकारभार यांचा सखोल अभ्यास केला. ते अत्यंत गरीब पण प्रामाणिक ब्राह्मण होते. एके दिवशी नंदराजाच्या दरबारात त्यांना अपमान सहन करावा लागला. त्यावेळी त्यांनी ठरवले की अन्यायाचा पराभव करायचा आणि योग्य नेतृत्व निर्माण करायचे. चाणक्य यांनी चंद्रगुप्त मौर्य या तरुणाला शोधून त्याला शिक्षण दिले आणि नेतृत्वासाठी तयार केले. त्यांच्या मार्गदर्शनामुळे चंद्रगुप्ताने नंदवंशाचा पराभव करून विशाल मौर्य साम्राज्य उभारले. चाणक्य यांनी अर्थशास्त्र हा ग्रंथ लिहिला, ज्यामध्ये अर्थ, राज्यकारभार, समाजनीती आणि जीवनशैली याबद्दल महत्त्वाचे विचार दिले आहेत. त्यांच्या नीतिमूल्यांवर विश्वास होता. सत्य, धैर्य, निष्ठा आणि ज्ञान यांचा मार्ग धरून त्यांनी देशसेवा केली. त्यांच्या आयुष्यात अनेक अडथळे आले, तरी त्यांनी ध्येयावर विश्वास ठेवला.